आणि कसं प्रत्येक वेळेला जेजुरी यायला बदलावं लागते ना?
जी जुनी द्यायची असते ना.
जुनी द्यावं लागेल त्यांना.
ही कशी आहे?
ओके, हां हां, बरं बरं.
द्या ना भांडी.
भक्तांच्या पाठीशी उभार देवा, हाता
नारळ
व्हिडिओ त्यांच्याकडे द्या करायला.
पायाला बळ दे आणि अखंड सौभाग्यवती राहू दे.
एक.
तुम्ही दोघांनी पाया पडा, देवदेव तुम्ही दोघांनी करा.
ही हळद देवाला वाहून बाकीची घरी न्यायची. हा?
असं जर आहे
जोडणी पाया पडा, इथं भंडार व्हा ना, इथं देवाला
जेजुराचं.
पहिलं पाया पडा, देवदेव आहे. पाच पायऱ्याचा देवदेव करायचा आहे ना.
तुळजा भवानीची आणि
हे पण दे ना.
आडनाव काय आहे?
घुगे.
घुगे गोत्र सांगा. काश्यप ऋषी गोत्र उत्पन्न घुगे परिवार मार्तंड भैरव देवता चरणी कुलधर्म पूजन करी.
म्हणा जोडणी उद्या
धरा म्हणा मल्हारीची वारी.
ही हळद देवाला व्हा
जोडीने डोकं लावा, नमस्कार करा सोबत.
वरती जावा मंदिरात हळद व्हा, इकडून जावा असं जाता.
दशकला बलवंत नित्यम प्रभुत्वंतमेव राजा दीर्घमायू. दोन्ही हात लावायचे, हातावरती हात लावा.
भक्तांच्या पाठीशी उभा राहा म्हणा जय मल्हार.
म्हणा कुलधर्म कुलाचार देव भेट भंडार भेट भंडार पूजा नंदी पूजा सहपरिवार मान्य करा. कुलदैवता कुलधर्माच्या कुळाचं रक्षण कर, कुळाचा विस्तार घडू दे. कुलदैवता तुझी हळद लावली लग्नाची लागू दे, बाशिंग बळ दे, जोडीने भेटीला येऊ दे. जय मल्हार. वळला त्यांना ही घ्या ना 50.
हा, ते घे. ही ओटी यात घाला.
श्री मल्हारी मार्तंडाच्या चरणी वाहिलेल्या पवित्र निर्माल्यापासून सुगंधित धूप व अगरबत्ती तयार केली असून ती भाविकांस विक्रीस ठेवलेली आहे.
दर्शन करायचं ना, घेऊन जातो.
त्याची शुल्क मात्र 50 रुपये, 50 रुपये. भाविकांस विक्रीस ठेवलेली आहे.
रूम बघायला भेटतो बरोबर देवाच्या दारात.
त्याची शुल्क मात्र 50 रुपये, 50 रुपये. भाविकांस विक्रीस ठेवलेले आहे. त्याची शुल्क मात्र 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
तर लाईनीला काही उभं नाही राहिलो, डायरेक्ट पास घेऊन आतमध्ये. 200 रुपये VIP pass असतो यांचा. चला आता आतमध्ये घेऊन चालले डायरेक्ट ते. की जय.
तीन देव आहेत का?
हा हा हा, इर नाही
हा, तीन देव.
एक कडी.
आणते ना, इराला नाही आणते ना?
हा, नाही आणत.
हा, नाही आणत ना. हा, नाही आणला. हे बघा, मस्त तळी भंडार झाला, आतमध्ये छान दर्शन झालं, खूप सुंदर.
चांगलं एकदम.
डोकं टेको चांगलं. जाऊ द्या कपडे होऊ द्या. चांगलं डोकं टेको.
ठीक आहे.
हा, घ्या घ्या.
चला, वाटेत थांबलेले पुढे चालत जरा पुढे या. रांगेत चला.
हा, आम्हाला पण दमच लागला. ते सवय नाही ना, तुम्हाला पण तरी सवय आहे. हो ना, हो बरोबर आहे. तर बघा, दर्शन वगैरे झालं, तळी भंडार झाला, सगळं झालं. पण आता फक्त 5 नामं जागरण गोंधळाचं इथं करायचं, कारण दरवेळेला आल्यावर आम्ही करतच असतो, घरी गावी करत असतो. तर आता गावी जेव्हा करू तेव्हा करू. आता इथे थोडंसं हे करून घ्यायचंय. तर देव मांडले त्यांनी. चहा घ्या आणि मग करा साहेब, चहा घ्या.
गरम आहे चहा आणि कप लवकर घेतो.
ताट घ्या.
400.
बोला सदानंदाचा येळकोट घ्या.
येळकोट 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 जय मल्हार. येळकोट कोट कोट जय मल्हार.
सदानंदाचा येळकोट.
कोट कोट जय मल्हार. द्या हातावर द्या, हे हातावर द्या.
टाक कडवरच्या भांडा टाका. बोला सदानंदाचा येळकोट.
सदानंदाचा येळकोट.
येळकोट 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 येळकोट
टाका 100 रुपये ओवाळा, कडवरती सोडा कडे.
हं?
येळकोट जय मल्हार.
100 रुपये ओवाळून सोडा कडे. मल्हार माताना भक्तांच्या पाठीशीला जावा, त्याला कारण पांघरून जावा, इडापिडा दूर करावा, सुख शांती द्यावा, आनंद जावा. दोन हात पुढे करा. हो
याच्यामध्ये आता ही पहिली काडी काय करू?
ती पण राहून द्यायची.
पहिलीकडे पाणी सोडत होते ना नदीला.
पाणी सोडायची होती ना? तुम्ही सोडाल का इथं?
हा कोणता नदी कोण आम्ही न सोडत, तुम्ही सोडाला.
तुम्ही सोडाल का कधी? नाही.
जाऊ जाऊ दे ना, दोन राहिले तर कडी घरी.
परच्या वादीने आला ना, पुढच्या वर्षी आला तुम्ही
हां, पुढच्या वर्षाला, हां, त्या टायमाला.
हा
दोन काड्या घेऊन याच्या सोबत नदीला
अच्छा अच्छा
हां, ते दोन्ही पण
जायचं, टाका नदीला तळे भरायची, सोडायची पाण्यामध्ये.
जाऊ दे.
बरं.
एकदा हे घ्या जरा.
हां
बघा बना टाका त्या देवाला.
भंडारा घाला याच्यावर.
काढा गावात
जरा. ते 100 1200 रुपये.
जय मल्हार.
जय
जय रामराव महाराज की जय.
ड्युटी घ्या.
आपले घ्या. तर बघा दर्शन वगैरे करून सगळं आलं. 4 वाजले. साहेब किती वाजले आता? 4 4 वाजले. आम्ही 2 वाजता दर्शनाला गेलेलो. चढायला थोडंसं छाती ठोके पडतात बस, उतरायला थोडंसं पायांचा लटलट कापारा होतो. छान दर्शन झालंय, प्रसाद वगैरे सगळं घेतलं, भंडारा वगैरे. आणि कारण इथंच येतो तर इथं लवकर येणं होत नाही म्हणून भंडारा वगैरे जास्त घेतला. आता इथे थोडंसं ना फ्रेश व्हायचंय, फ्रेश होऊन काहीतरी खायचंय. आता आम्ही सकाळी फक्त लाईटली नाश्ता केलेला होता. आता थोडंसं काहीतरी खाऊन वगैरे घेणार आणि मग मोरगावला जाणार. कारण 2 वेळा मी आता मध्ये आले तर मोरगावला जायचं जायचं म्हणता म्हणता काहीतरी घाई घाई नुसती घाई असायची. आणि आज बोलले किती पण उशीर होऊ द्या, काही पण होऊ द्या, पण भगवंताच्या कृपेने दर्शन खूप लवकर झालं. आम्ही ते 200 रुपयाला पास घेतले, त्यांनी डायरेक्ट आतमध्ये आणि देवांना हात वगैरे लावून इतकं छान दर्शन झालं आज. बापरे.
नाही तर इतर वेळेला ना असं गर्दीच्या वेळेस आलं तर नुसतं बाहेरून बाहेरून. आज अगदी देवाजवळ 2 मिनटं बसून देवाला हात लावून छान सगळं मस्त दर्शन झालं, भारी वाटलं. साहेबांचे सफेद कपडे वगैरे मस्त म्हणतात ना, सोन्याची जेजुरी, अगदी पिवळा भंडार मस्त छान झाला आहे. आणि आता इथं त्या मावशी आहेत, त्यांना विचारणार इथं फ्रेश वगैरे होण्यासाठी थोडासा तर अर्धा तासाचा रूम घेणार. कपडे बिपडे चेंज करायचे का नाही करायचे बघू आता काय बोलतात. लॉक खोला पहिला. चला, आणि अजून काय काय घेणं होतं बघू आता. इथे खायला वगैरे घेतले, कवटं घेतलेत आणि चिकू वगैरे घेतले. चिकू छान असतं इथं, सगळं गावचं गावचं असतं भाजीपाला वगैरे. जाताना त्यांना म्हटले पपाया वगैरे घ्या, रस्त्याने खूप होतं. पण अंगाचा कापारा चाललाय, मेन म्हणजे अंगाचा कापार होतोय. आ हा देववरती ठेवा तिथं. हां, गणपती बाप्पाला तिथं दाखवायला लागेल ना. खायच्या वस्तूवरती ठेवा. यश आहे ना तिथं डॉगी, त्याला बिस्किट देतो बघा पाठीमागे एक डॉगी. जाताना पण दिला, आता येताना पण त्याला बिस्किट वगैरे देतोय. छान दर्शन झालं आजी. या आजी मला पहिलेच बोललेल्या, गर्दी पण भारी. आम्ही ना पास घेऊन गेलो आतमध्ये डायरेक्ट.
पास ना.
पास घेतला ना मग डायरेक्ट आजीबाईंचं दर्शन झालं. त्या खाली आल्या तेव्हा आम्ही गेलेलो.
आम्ही 9चे गेलो तर 2ला उतरलो.
<laughs> 9ला गेलेल्या.
आमची पार्टी मागच आहे अजून. चिले पाले 30-35 जण आहे.
हा, अच्छा अच्छा, हा हा. ताण लागली होती, ताण लागली होती जरा
बाज ए बाज.
बिचारा.
भंडारा नको. बस, चल पळ आता. मस्त काम झालं. चल पळ आता, पळ पळ. कसं गेलं बघ.
आता इथं म्हटलं होतं जेजुरीमध्ये जेवायचं आम्ही, पण हे बोलते अजून काही एवढे भुका नाही लागलेले. तर केळी घेतली साहेबांनी, मग केळी आणली थोडीशी, केळी वगैरे रस्त्यात खाऊ आणि गणपती बाप्पाचं दर्शन करू. मग तिथून आल्या थोडंसं इकडं कुठंतरी फ्रेश हो, कारण आता देवाचं लगेच धुवायचं नसतं, मग तोंड वगैरे नाही धुवायचं काही. आता थोडीशी एक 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 दोन दोन केळी खातो. तिकडनं आल्यानंतर मग इकडे जेवलो तर याच रस्त्याने पुन्हा यावं लागणार आहे. तर इकडे जेवण वगैरे करून मग सरळ आपल्या आपल्या घरी.
गोड आहे.
हां चालतंय. चला आता तुम्हाला मी गणपती बाप्पाचं तिथं जाऊन दर्शन, काय माहिती आतमध्ये मोबाईल, इथं कसं वरती गडापर्यंत मोबाईल अगदी गेटपर्यंत होतं, पण आतमध्ये देवाच्या इथं मोबाईल अलाउड नाही.
हे मस्त आहे.
आणि आता गणपती बाप्पाच्या इथं पण माहीत नाही, मोरगावचं मोरेश्वर अष्टविनायकमध्ये येतो बाबा बाप्पा आपले. तर किती वेळा आम्ही बोलत होते जायचं जायचं, तर इथून आम्ही इथं रिटर्न जायचं, पण एवढं फक्त 17 किलोमीटर तरी आम्हाला जाणं व्हायचं नाही. चला तिथं गेल्या झालं तर आतमध्ये असलं तर दर्शन देईल तुम्हाला, नाही तर मग राहिलं. तर आलोय आता इथे मोरगावमध्ये, हार फुलं घ्यायचे. गर्दी तर काही दिसत नाही सध्या. गाडी लावायला मागे जावं लागलं, पार्किंग एकदम तिकडे होती आणि तिथून आम्हाला इकडे चालत यावं लागलं.
अहो पार
चला आता इथं हार फुलं घेते आणि मग दर्शन झालं. नाही दिसत आहे गर्दी मंदिरामध्ये काय. द्या ना पैसे.
किती झाले?
120.
हा इकडून इकडून तिकडून जायचं.
इथूनच. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
एक नंबर गाडी.
अजय स्वामींची मूर्ती.
हा. प्रसाद पण.
हे बघा, आपले चांदीचे बाप्पा होते ते आज गाडीमध्ये लावले इथे.
हा बघा, प्रसाद अशीच पुडी.
आता बाप्पाचं वगैरे पण दर्शन छान झालं एकदम मस्त. बघा, अजिबात गर्दी नव्हती, पण आतमध्ये मोबाईलला अजिबात अलाउड नाही आहे. तर <laughs> बाहेर बाहेर जेवढं मंदिराच्या बाहेर होतं तेवढं घेतलं.
5:40.
5 म्हणजे 5:45 झाले. आता 5:45ला इथून निघालोय, पण अजून जेवायला मध्ये थांबणार, थोडासा तो वेळ जाणार आणि मग घरी कुठंतरी थांबून थोडंसं फ्रेश होणार.
ट्रॅफिक नसल्यावर काही नाही, सटासट जायचं.
इथं पण कुठं काही हे नाही भेटलं फ्रेश व्हायला, असं नव्हतं काही सोय इथं. आता पुढे जाऊन बघू हायवेला कुठेतरी थांबून मग जरा. आम्ही कपडे आणलेले सगळ्यांनी चेंज करायला, पण नाही केले, कोणीच नाही केले, कारण सोयच नाही बसली काही. आता अशा ह्याच्यावर जायचं घरी असं ठरवलेलं होतं. जर उशीर झाला काही तर रात्रीचं थांबून घ्यायचं, कुठेतरी मुक्काम करायचा जेजुरीमध्ये वगैरे असं करणार होतो आम्ही मुक्काम. पण आता झालंय लवकर, आता जर 12 वाजेपर्यंत घरी पोहोचलं तरी हरकत नाही.
ऐकूनच दाखवतो ना.
आता विनाकारण थांबून काही फायदा नाही. दर्शन दोन्ही ठिकाणचे व्यवस्थित झाले. असं वाटलं गर्दी असेल काय, तर साहेब बोललेले आपण थांबून घेऊ. अहो, तू गडबड करू नको, लई घाई गडबड करत असते. तर निघालोय आता जेवायला थांबू आता कुठेतरी.
मी सांगतो.
आणि मध घेतलंय, ओरिजिनल मध भेटले ते रस्त्याने, 400 रुपये पाव. त्यांनी ते मोहळ असतं ना झाडाला मोहळ, त्याचं काढून मध काढून दिलं ओरिजिनल.
होतं तिकडं मागूनच. हां, आता दाखवतोय ना.
पहिले चाकून बघितलं, नाही तर कसं गुळाचं पाणी वगैरे घातलेलं असतं त्याला. तर बॉटलमध्ये मग त्यांनी समोरच आपल्याला काढून दिलं, असं झाडांचे मोहळ काढून आणलेले मधमाशांचं, ते पण घेतले कारण लागतं. मग आता घरात तर देवपूजेला मी आपलं बॉटलचंच आणते विकत, पण कधी कोणाला पाहिजे असलं तर मग ते होऊन जातं.
फोटो नाही राहत त्याच्यामध्ये.
आम्ही तिथे भंडारा वगैरे घेतलं. तिथल्या ते ताई बोलल्या शिवानंद म्हणून हॉटेल आहे चांगलं इथे, तर म्हणजे क्वालिटी वगैरे चांगली. तर एक तर सकाळचं आम्ही भाजी चपाती वगैरे कोणी काही खाल्लेली नाही, सकाळी नाश्ता केले, त्याच्यावर फक्त केळी वगैरे खाल्ली.
वॉशरूम वगैरे
तर आता हे शिवानंद म्हणून
मग आज तर तिकडे यायचं, कोणी निघून जाऊ.
शिवानंदमध्ये आता इथं थांबतोय. गाडीला जागा पण आहेत लावायला, बघूया आता. उतरलोय आता इथे, कारण बाकीचं साहेबांना भाजी चपाती सोडून काही चालत नाही. भाजी चपाती सकाळी आम्ही थोडं तिथं काय वडापाव वगैरे खाल्लं, त्यांना लागला त्रास व्हायला, पोटात दुखायला लागलं. मग निंबू पाणी वगैरे घे घे ते घे असं केलं. मग आम्ही दिवसभर दुसरं काही खाल्लंच नाही त्यासाठी. आणि आता इथं थांबलोय. हे बघा, हे शिवानंद म्हणून प्युअर व्हेज आहे. आता कसं काय व्हेज आहे बघूया. चांगली गाडी लावायला जागा होती इकडे. तर भाजी चपाती तर नाही भेटली, लिंबू घ्या त्याच्यावर. भाजी चपाती नाही भेटली.
दादा गरम आहे, चटका बसून.
ये कटवडा आहे.
याच्यावर वडा भेटेल का मला?
यशने मिसळ पाव घेतली, साहेबांनी सँडविच घेतले, पण अजून आलं नाही. बघा, तोंड वगैरे धुतल्यावर जरा फ्रेश वाटलं, एकदम थोडंसं बरं वाटलं असं. साहेबांना म्हटले जरा गरम गरम, त्यांना नाही आवडत असं हे काही, तर त्यांनी सँडविच मागवले. आणि आणि काय मागवले तुम्ही? फ्राईज मागवले ना त्यांना, फ्राईज. आणि म्हटले कुठला तरी ज्यूस घेणार नंतर. साहेबांना पहिला पण सवय घरातली भाजी चपाती, दुसरं काही चालत नाही. म्हटले जरा थोडं टेस्ट करा, एक दोन घास जरा. सँडविच आणि फ्राईज मागवले. याच्यावर नमक पाहिजे पण थोडा अजून तुम्हाला.
आहे.
ते नाही. तर चला, झालं खाऊन वगैरे. साहेबांना पण आवडलं नाही तर बाहेरचं कुठलं काही खात नाही, पण सँडविच वगैरे चांगलं होतं बोलले. समोरच शिवकृष्ण आहेत, शिवकृष्ण हॉटेल आहेत. आता निघालोय, यश बसलाय गाडीमध्ये. पण म्हटलं थोडंसं खाल्लंय तर लगेच गाडीत नको बसायला, जरा वेळ 2 मिनटं वेळ बाहेर उभी राहते. चांगलं होतं शिवानंद म्हणून. आता निघू, आता काही कुठे थांबायचं नाहीये. आता किती वाजेल घरी जायला माहीत नाही. आता वाजले किती? 7 वाजायला 8 मिनिट बाकी आहे. 6:52 झालेत. आता कधी पोहोचू घरी माहिती नाही. ट्रॉफिक नको लागायला फक्त, कारण सकाळी आम्हाला खूप ट्रॉफिक लागलेलं होतं. चला आता निघतोय मग. बघा ना, सगळ्या लाईटच लाईट आहेत ना.
पर्यंत नजर पुढपर्यंत तिथपर्यंत तेच.
घाट आहे ना. आपण सकाळी उजेडचा दिसला, आता नाही समजत आहे.